नमस्कार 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 मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाचे चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. बघा, तर आजची तारीख आहे चोवीस ऑगस्ट आणि आजचा आहे रविवार आणि जवळपास एक दोन दिवसाच्या आधी सगळ्यांच्या श्रावण महिना संपला आणि आशा करतो की आज मोठा दिवस असेल या कोणी व्हेज पण असेल तर त्यांच्या पण मोठा दिवस असेल, तर सगळ्यांनी काळजी घ्या. येत्या दोन तीन दिवसाच्या नंतर बाप्पा विराजमान होणार आहे, तर दोन तीन दिवसाच्या आधीच सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, तर लाईव्ह आज थोडंसं लेट का बरं केलं मी, त्याच्यामागं थोडंसं कारण असं आहे की मला माहीत नाही की सकाळपर्यंत तब्येत माझी ठीक होती, सकाळपर्यंत तब्येत माझी ठीक होती, पण जसा जसा नाही का दिवस होत गेला आणि संध्याकाळ येत होती तर माझ्या तब्येतीमध्ये थोडंसं नाही का थोडीशी तब्येत थोडीशी डोलावली आणि थोडीशी अवस्था थोडीशी माझी वाईट झाली. वाईट म्हणजे मी सांगू शकत नाही की मी घराच्या बाहेर जवळपास दोन तीन मिनटं पण मी जाऊ शकत नव्हतो. आणि आता जवळपास मी सकाळी माझी गाडी रिपेरिंग करायला टाकली, कारण की आज संडे होता आणि मेन म्हणजे नाही का मी नाही का सोमवारी मंगळवारी माझी गाडी रिपेरिंग करायला टाकू शकत नव्हतो. त्याचं कारण असं आहे की अगर मी सोमवारी टाकली असती किंवा मंगळवारी टाकली असती तर माझ्या कामाला एक सुट्टी पडली असती. आणि तुम्हाला हे पण माहीत आहे की जिथं मी काम करतो तिथं मालक आणि मी काम करतो, तर मी नाही का बिना सांगितल्यानं मी सुट्टी मारू शकत नाही. नाही, सुट्टी अगर घ्यायची आहे तर घेऊ शकतो, पण नाही का थोडंसं पहिले सांगणं पडते. ठीक आहे, तर ते लक्षात धरून मी नाही का असं ठिकाण मी थोडंसं पाहिलं की ते नाही का संडेला पण चालू राहते दुकान मेकॅनिकचं. तर एक ओळखीचं होतं, त्याला विचारलं मी की रविवारी चालू राहते का, तर हो म्हणे. तर मी सकाळी गाडी टाकली त्याच्याकडे आणि मग संध्याकाळी त्याच्याकडे गेलो. तर मी काय म्हटलं की संध्याकाळी माझी अवस्था अशी झाली होती की मी बाहेर जाऊ शकत नव्हतो आणि मला संध्याकाळी गाडी आणायला पण जायचं होतं. तर मी गेलो, त्याला म्हटलं तू पटापट हिसाब कर, काय काय हिसाब आहे पटापट पटापट त्याने हिसाब केला, जेवढे पैसे गाडीचे झाले तेवढे पैसे दिले आणि लवकर मी घरी आलो. ठीक आहे, आता काय झालं माझ्यासोबत, म्हणजे कोणता आजार विजार झाला का, मला एक प्रश्नाचं चिन्ह आहे. तर आपल्या लाईव्हमध्ये आहे वैष्णवीताई जगताप, हॅलो योगेश म्हणत आहे. यशभाऊ नलावडे हाय दादा.
आणि हॅलो यश ब्रो, हाय दादा. तर ठीक आहे, तर बघा मी आजची लाईव्ह जास्त वेळ ठेवणार नाही, कारण की आज मी बिन टॉपिक मी लाईव्ह करत आहो. मी म्हटलं की आपल्या फॅमिलीसोबत नाही का दोन तीन मेसेज करतो, मी सांगतो की लाईव्ह नाही का लेट करण्याचे कारण काय आहे, म्हणून नाही का मी बिन टॉपिक आज मेसेज करत आहो. म्हणून मी आजच्या लाईव्हच्या टायटल लिहिलं की या मित्रांनो चर्चा करायला. तर जर कोणाकडे जर टॉपिक असेल आजचे, जसं तुम्हाला माहीतच आहे की श्रावण महिना संपला, पोळा पण संपला आणि जो पाडवा होता पाडवा पण संपला. आता पाडव्यामध्ये खूप लोकांनी आज नॉनव्हेजचं जेवण वगैरे केलं असेल तर त्याची खूप मजा असो. ठीक आहे, तर आपण जवळपास आता जवळपास पाच मिनटं वाट बघायची. जर आपल्या कोणी भावानी किंवा बहिणीनी अगर मेसेज केली नाही तर नक्कीच आपली लाईव्ह चालू होऊन चार मिनटं झालेली आहे. तर दहा मिनटं आपली लाईव्ह दहा मिनटं झाली की मी लाईव्ह बंद करणार. काय जेवण केलं तर अजूनपर्यंत ताईसाहेब मी जेवण केलंच नाही, तर मी काय सांगू मी काय जेवण केलं नाही. तसं नाही का, जसं आईला नाही का, जसं आई नाही का दवाखान्यात वगैरे जात राहते, तर आईला नाही का जसं आमच्याकडे नाही का प्रत्येक जसं नाही का खोकला म्हणा, कोणाला कंबर दुखणं म्हणा, या कोणाची दाढ दुखली या हातपाय दुखले या जे काही आहे, तर आमच्याकडे नाही का प्रत्येक आजार आजारांवर नाही का छोटे छोटे आजार जे काही आहे तर त्याच्या गोळ्या नाही का आमच्याकडे राहते. आणि मेन म्हणजे आजच्या रविवार पण आहे, तर छोटे मोठे जे दवाखाने आहे घराजवळचे तर रविवारी बंद राहते. कोणते कोणते राहते एका टायमाला म्हणजे दोन दिवस म्हणजे दोन घंटे तीन घंटे तसे राहते. पण आमच्या घराजवळ जे पण दवाखाने आहेत तर बंद आहे. आणि मेन म्हणजे नाही का आज आईची अवस्था पण कालपेक्षा आज थोडीशी खराब आहे. तर आताच नाही का माझ्या जो लहान भाऊ आहे ना, तर चित्र विचित्र माझ्यासोबत बोलला, म्हणजे मी लाईव्हमध्ये बोलू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आपली लाईव्ह नाही का माझ्या लहान भाऊ तर पाहत नाही, पण माझ्या लहान भावाचे काही मित्रगण अगर लाईव्ह पाहत असेल तर ते ते म्हणन ना आमच्या रोशन भाऊला की तुझा मोठा भाऊ नाही का तुझ्याबद्दल हा विचार करत होता. तर असं काही नाही आहे बघा. तर त्याला काळजी मेन म्हणजे काळजी होती, काळजी आम्हाला पण आहे. आणि मेन म्हणजे नाही का आई स्वतःची काळजी घेऊ शकते. तर सकाळपासून जसं आईची तब्येत तर आता जवळपास दोन तीन दिव दिवसापासून खराब आहे आणि आईची म्हणजे आज तब्येत थोडीशी चांगलीच खराब आहे आणि आजच्या रविवार आहे. तर आम्ही ना म्हटलं तसं सकाळी की दवाखान्यात वगैरे वगैरे ज्या ॲडमिट वगैरे करायचे व्हायचे असेल तर हो ॲडमिट. तर आई म्हणे नाही म्हणे. मी म्हटलं ना आत्ताच की दवाई आमच्याकडे गोळ्या वगैरे राहते, तर आई म्हणत आहे की गोळ्या वगैरे मी खाल्ल्या, अगर माझी तब्येत अजून खराब होईल तर मी उद्या उद्या ॲडमिट होईल या दवाखान्यात वगैरे वगैरे जाईल. बघा, तर असं आहे की प्रत्येक मुलाला प्रत्येक मुलाला प्रत्येकाची आपण गोष्ट घेऊ शकत नाही. पहिलीची गोष्ट वेगळी होती, पण आता असं आहे की प्रत्येक मुलगा आता आपल्या आईची काळजी घेत नाही, पण कोणता ना कोणता मुलगा त्याला वाटते की आईची तब्येत खराब झालेली आहे, आईला नाही का ॲडमिट केलं पाहिजे. त्या हिशोबानं नाही का आमचा रोशन भाऊ जसा कामावर गेला होता, आता जस्ट घरी आला संध्याकाळी, तर त्याला नाही का आईची अवस्था दिसली की आईची अवस्था नाही का कालपेक्षा खराब झालेली आहे किंवा सकाळी होती. तर बघा, माझी गोष्ट ठीक आहे, मी कामाला जातो, रविवारी सुट्टी राहते, पण आमच्या रोशन भाऊ नाही का म्हणजे त्याच्या स्वतःच्या हाताचं काम आहे ना, हाताचं काम म्हणजे स्वतः काम करते, तर आपल्या इच्छेनं तो सुट्ट्या घेते या त्याला जर कुठे कामाला जायचं असेल तर कामाला जाते. तर आजचा रविवार आहे, तो कामाला गेला होता सकाळी सकाळी, आईची अवस्था थोडी चांगली होती. मग काम करून तो संध्याकाळी जसा आला तर मग त्याला वाटलं की आईची जे कंडिशन आहे सकाळपेक्षा थोडीशी खराब आहे. ठीक आहे, तर आईला म्हटलं तसं त्यानं डायरेक्टली पण म्हटलं की कशी आहे, भरती करू का, जे काही करू का. आईनं म्हटलं नाही. मग तो गेला बाहेर, थोडासा बाहेर गेला आणि मग त्यांनी मला फोन केला की तुला समजत नाही का, म्हणजे त्याच्यापेक्षा मी मोठा हो ना, तुला समजत नाही का आईची तब्येत खराब आहे, आईला भरती करायची आहे, तुला समजत नाही, भरती कर ना. त्याच्यानंतर ते भावाभावामध्ये नाही का ते प्रेम निघते, या प्रेमामध्ये थोडे वरतं खालतं जे शब्द निघते, तर ते शब्द निघाले लहान्याकडून मोठ्या भावाकडे शब्द निघाले आणि ते शब्द नाही का मी ना लहान भावाला मी परत केले. आणि ते शब्द मी लहान भावाला परत केले. आणि आपली लाईव्ह जर नाही का आमची ताई पाहत असेल आणि ज्या पण नंबरला ताईने फोन केला तर एक काम कर ताईसाहेब, माझ्या जो व्हॉट्सअप नंबर आहे सत्त्याण्णव तीस बावीस बावन्न चौतीस, त्या व्हॉट्सअपवर फोन कर. मी जवळपास पाच दहा मिनटाच्या नंतर मी लाईव्ह बंद करेल. माझी ताई अगर व्हॉट्सअप म्हणजे लाईव्ह पाहत असेल तर डायरेक्टली फोन नको करू. एक मिनटं. तर ठीक आहे, तुम्ही समजू शकता की हे भावाभावाचं प्रेम आहे. ठीक आहे, तुम्ही समजू शकता की हे भावाभावाचं प्रेम आहे आणि त्याला पण वाटते की आईची आपण काळजी घ्यावं किंवा लहान भावांना मोठ्या भावांना जे काही आहे असो. तर मी चाललो मॅसेजकडे आणि हाय म्हणताय, काय जेवण झालं? माझं जेवण व्हायचं आहे. तुम्ही नॉनव्हेज खाल्लं का? एक प्रश्नाचं चिन्ह आहे. नाही खाल्लं, नॉनव्हेज नाही खाल्लं. वैष्णवी हाय हॅलो. कोमलताई काय झालं आई दादाला, आई आईला दादा काय झालं आईला? आणि कम की सचिन भाऊ दादा मग जेवण बनवले की नाही? बघा असं आहे की आमच्याकडे जे पण जेवण आहे आताच्या कंडिशनमध्ये हे सकाळचे आहे. सकाळी आईने थोडासा भात वगैरे थोडा जास्त केला होता, तर भात वगैरे आहे, सोबतच नाही का भाजी आहे. भाजी नसेल तर आता थोडंसं मला काहीतरी वेगळं करणं पडेल. तसं आहे भाजी आहे, तर कसली भाजी आहे मी लाईव्हमध्ये सांगू शकत नाही.
ठीक आहे. तुम्हाला जर अजून नाही का लाईव्ह वाढवायची असेल तर वरती मेसेज करा, लाईव्हमध्ये मेसेज करा, जेणेकरून आपली लाईव्ह पाच मिनटं आणखी चढेल. या कोणाचे पण मेसेज आले नाही तर नक्कीच मी लाईव्ह मी बंद करेल. फेसबुकवर पोस्ट छान होती. सचिन दादा कोणती पोस्ट, कारण की मी रोजच पोस्ट टाकतो. तुम्ही कोणत्या पोस्टवर गोष्ट करत आहे? कारण की जवळपास आजच्या पोस्टमध्ये, पोस्ट म्हणजे व्हिडिओ पण राहू शकते, या कोणता मेसेज पण राहू शकते, या कोणती फोटो पण राहू शकते. आईला काय झालं? तर असं आहे की बघा, आईला काय झालं, आई दोन तीन दिवसाच्या आधी म्हणत होती की थोडीशी थंडी लागून वगैरे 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 ताप आला. ठीक आहे, ठीक आहे. तर आता जवळपास आई म्हणत होती तीन दिवस, तीन दि तीन दिव तीन दिवसापासून नाही का आई, एक मिनिट एक मिनिट, पोळा पोस्ट, हां हां हां, ठीक आहे ठीक आहे. सचिन हॅलो कर, हॅलो म्हणत आहे पोळा पोस्ट. तू काय जेवण केलं कोमलताई? बघा, तर आई म्हणत होती तीन दिवसापासून आईला नाही का लॅट्रिन झाली नाही, आईला नाही का लॅट्रिन झाली नाही, तर त्या हिशोबानं आईने दवाई वगैरे घेतली. असं नाही का माझ्यासोबत पण झालं आहे, या तुमच्यासोबत पण होत असेल. जेव्हा नाही का बघा <laughs> मला माहीत आहे की काही वर्षाच्या आधी मी गावाला गेलो होतो. गावाचे मी नाव घेणार नाही, नाहीतर नाही का आपले गावातले पण जे पण नाही का काकी आहे, मामी आहे, भाऊ आहे, बहीण आहे, ते पण मग विचार करतील की योगेश भाऊ नाही का आमच्या गावाला आला तर असं असं नाही का त्याच्यासोबत होते. नाही, ते प्रत्येक वेळी नाही होत, पण ते एका वेळेस झालं. आता जवळपास कितीतरी वर्षाच्या आधी नाही का मी गावाला गेलो होतो. ठीक आहे. तर जवळपास नाही का गावाला मी राहिलो दोन दिवस. तर दोन दिवस नाही का गावामध्ये राहून जेव्हा नागपूरचे आपण पाणी पितो, कोणी म्हणतं ना हवा लागली, तर नागपूरचं पाणी आणि त्या गावातलं पाणी थोडासा फरक आहे. मान्य केलं की गावातलं पाणी पण ते पण नाही का जसं आपण म्हणतो ना पाण्याचे दोन प्रकार राहते. जसं आपल्याकडे जसं नाही का म्युन्सिपाल्टीचं जे पाणी येते ते गोडं पाणी, आणि जे आपण नाही का बोरवेलनं आपण पाणी वगैरे घेतो, बोरवेल नाही का, बोरवेल म्हणा या बोरिंग म्हणा, हँडपंप हँडपंप तर ते खारं पाणी राहते किंवा विहिरीचे पाणी हे खारं राहते. तर दोन्ही पाण्यामध्ये फरक आहे. पण गावातलं पाणी म्हणजे गावाकडे जे पण पाणी आहे, गावाकडे पण नळ वगैरे आहे, ते पण गोड आहे. तर आमच्याकडे पण पण पाण्याचा प्रकार, तर मी जसं नागपूर सोडून मी गावाला गेलो ना, तर गावामध्ये पण नाही का दोन दिवस मला झाली नाही. हे एका नाही का हसण्याची गोष्ट नाही आहे, हे नाही का सगळ्यांच्या जीवनामध्ये होते. नाहीतर नाही का खूप जण नाही का एक प्रश्नाचं चिन्ह करेल की योगेश भाऊ काय म्हणत आहे. नाही नाही असं काही नाही आहे. तर मला पण नाही का दोन दिवस झाली नाही, म्हणजे पोट हलकं झालं नाही. तर तसंच आई म्हणत होती की आईला म्हटलं तुनं काय खाल्लं होतं दोन तीन दिवसाच्या आधी, तर आई म्हणत होती की असं तर काही खाल्लं नाही. बघ म्हटलं चांगलं वाटत नसेल तर आ- आता अगर दवाखान्यामध्ये जायचं असेल तर आता जा, नाहीतर उद्या सकाळी तर सगळे दवाखाने छोटे मोठे दवाखाने चालूच होईल, तर तेव्हा ॲडमिट वगैरे होऊन जा किंवा डॉक्टरांना विचार की नक्की प्रॉब्लेम काय झाला आहे मला. तर ठीक आहे म्हणे आई. हां, तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेव्हा आपण नाही का पाण्याचा बदल होते ना, हव्याचा बदल होते ना, तर तेव्हा पण नाही का थोडंसं नाही का थोडंसं नाही का आपली तब्येत खराब होते किंवा पोटामध्ये काहीतरी एक रिॲक्शन होते. तर ते रिॲक्शन नाही का माझ्यासोबत झालं आहे आता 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 आता. तर त्यावेळेस तर मला लागली नव्हती दोन दिवस, पण आता मी सांगू शकत नाही. मी म्हटलं ना की गाडी आणायला गेलो होतो, तर मला विचार आला होता की कसं करायचं, तरी गेलो मी. आता ठीक आहे. तर आता दवाई वगैरे खाल्ली मी ना, खाल्ली जे जेवणाच्या आधी राहते ते दवाई खाल्ली आणि आता जेवणाच्या नंतरवाली दवाई बाकी आहे. भाजी पोळी वरण भात आणि प्रकाश भाऊ बाळतिडक नमस्कार, योगा नमस्कार. सुनीता जगताप जेवण झालं का? हो, तू काय जेवण केलं? हो का कोमलता वैष्णवी नॉनव्हेज नाही ग जास्त करत. अनिल भाऊ डोरले नमस्कार, तुमचं स्वागत आहे. डोरले भाऊ तुमची पण नाही का मी पोस्ट वाचली, त्याच्यामध्ये तुम्ही दिसले प्लस आमची पुतणी दिसली, का छोटीशी पुतना आहे की पुतणी तर मला काही कळलं नाही, पण छान पोस्ट होती, छान फोटो होती. काळजी घ्या. अनिल दादा कसे आहेत तुम्ही? बघा सचिन दादा म्हणते की सावली खाली उभा राहिलेला तर स्वतःची सावली कधी निर्माण होऊ शकत नाही, त्यासाठी स्वतःलाच उन्हात उभं राहावं लागते. बरोबर बोलत आहे दादा. ठीक आहे. तर मिताली ताई या लवकर, आशा करतो की मिताली ताई येईल लवकर, नाहीतर जवळपास म्हटलं ना की आपली लाईव्ह अजून पाच मिनिट आपण वाट बघू, तसे पाच पाच मिनिटं वाढते. पाच मिनिटापर्यंत जर आपले अजून कोणी भाऊबंधू आले नाही तर नक्कीच आपण आपली लाईव्ह बंद करू.
हां, ठीक आहे. बघा, गोष्ट होती संध्याकाळची. मी म्हणत होतो की माझी पण अवस्था थोडीशी बिकट होती आणि मी जास्त जात होतो. ठीक आहे, तुम्ही समजू शकता आता मी कायची गोष्ट करत आहोत. तर तर हे नाही का मी आपल्या वडिलांना सांगितलं, तर आमचे वडील काय म्हणत होते किंवा आई म्हणत होती, एक काम कर की आपण जे नाही का गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जे आपल्याला मिळते O R S, O R S एक पॅकेट. तर आई म्हणत होती, तू एक काम कर, एक पॅकेट मिळते ना, तर अर्धा पॅकेट आता पी आणि अर्धा पॅकेट सकाळी म्हणा या नंतर पी. तर ते पॅकेट मी ना पिलं. तुम्हाला माहीत नसेल तर नक्की सर्च करा. आता मी ठेवलेलं आहे तर मी काढू शकत नाही, तर नक्की सर्च करा. आपल्याला नाही का जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहे तिथं नाही का ओ आर एस फ्रीमध्ये मिळते. तर ओ आर एस म्हणजे काय तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला नक्कीच माहीत पडेल. तर मी ना नाही का आता जस्ट लाईव्ह करण्याच्या आधी जवळपास अर्धा घंट्याच्या आधी मी पिलं, अर्धं पिलं, अर्धं बाकी आहे. तर ते पिल्याच्या नंतर थोडं मला चांगलं वाटलं. तर मी सांगत आहो, आमचे वडील पण म्हणत होते, आई पण म्हणत होते, जर आपली अवस्था थोडीशी नाही का तशी झाली तर तुमच्याकडे पण नाही का ओ आर एस असेल तर ते प्या, थोडंसं तुम्हाला आराम मिळेल. कारण की रात्री अगर नाही का आपली तब्येत खराब झाली तर रात्री मग आपल्याला विचार पडते की आपण जाऊ कुठे, जाऊ कुठे, कोणत्या दवाखान्यात जाऊ. तर आपल्याकडे असं नाही का छोटे मोठे नाही का जसे म्हणजे दवाई वगैरे आहे, ते प्रत्येकाच्या घरी अगर राहिले ना तर मग आपल्याला तेवढं नाही का धावपळ करावं लागत नाही. अ, हं, ठीक आहे, पुतणी होय. <laughs> ओ आर एस अशक्तपणा आल्यावर देतात. हां, ते ठीक आहे. पण कधी-कधी नाही का, जसे एक दवाई नाही का दोन रोगांवर पण कधी-कधी काम करून घेते. तर अ, घेतली मी, थोडं चांगलं वाटलं. अ, हाय ताई, अ, जर नात्यांमध्ये काही गैरसमज होत असतील तर लगेच एकमेकांना ना सांगून टाका. गैरसमज पाच अक्षरांचा शब्द नातं तोडायला सेकंदही लावत नाही. तर आपली ताईसाहेब आलेली आहे. मिताली ताईसाहेब नमस्कार. अ, तुमचे स्वागत आहे. अ, भाईला मोबाईलची अ, पिवळी गोडी घे भाई, ती मोटाईल मोटाईल. एक मिनिट, एक मिनिटं. आईनं दिली मला एक गोळी दिलेली आहे. आईनं एक कोणती तरी गोळी दिलेली आहे. एक मिनिट, एक मिनिटं. अ, तुम्हाला मी अ, गोळी तर वाचू शकत नाही, कारण की जे एक गोळी राहते ना, तर एक गोळीचे जो अ, गोळीच्या जो नाही का एक पत्ता राहते पूर्ण, तर पत्त्याचा एक भाग मी कापून आणलेला आहे, त्याच्यामध्ये नाव नाही पूर्ण.
काय आलं रे रो रोशनले काय आलं? काय आलं? एक मिनिट. काय नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी मा- भाई कोण रडते रे? मिताली ताई thank you. Vaishu कशी आहेस? आयुष्यात कधीच कोणावर अ, ठीक आहे दादा, सचिन दादा, खूप आता तुमचे status झाले, अ, लांब लचक आहे, दुर्लक्ष नका. भाई काय गोंधळ चाललेला आहे भाई? अरे भाई काय होतंय? सचिन दादा, अ, काय झाले आहे ताई? अ, ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. Take care. मी निवांत सांगतो, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. थोडासा लहान भाऊ माझ्याबद्दल बोलत आहे. चला ठीक आहे, ठीक आहे, चला बाय. आपण उद्या भेटू. Take care, take care.